विघ्न दूर करणारा विघ्नहर्ता आणि इच्छा पूर्ण करणारा इच्छापूर्ती. बोला गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी स्वप्नाली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना घेऊन आली आहे आपले बदलापूर तर्फे कात्रपचा इच्छापूर्ती. इच्छापूर्ती या गणरायाचं दर्शन आपण सर्वतः लाईव्हच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. खूप सुंदर असं डेकोरेशन इथे इच्छापूर्ती कात्रपचा इच्छापूर्ती या मंडळातर्फे करण्यात आलेलं आहे. खरं तर आपला गणपती बाप्पा गणराजा असं वाटतंय ढगांची सैर करतोय आणि सुंदर असं अप्रतिम असा दिखावा इथे सादर करण्यात आलेला आहे. किती मोहक आपल्या गणरायाचं रूप दिसतंय आपण बघत आहोत. इच्छा पूर्ण करणारा इच्छापूर्ती. तुमच्याही काही इच्छा असतील, काही कारणास्तव तुम्ही इथे येऊ शकत नसाल तर नक्कीच लाईव्हच्या माध्यमातून गणपती बाप्पाच्या चरणी तुम्ही इच्छा व्यक्त करू शकता. आणि आवर्जून एकदा नक्की व्हिजिट करा आपल्या जो कात्रपचा इच्छापूर्ती आहे त्या मंडळाला, इथल्या गणरायाला एकदा नक्की दर्शन घेण्यासाठी तुम्ही येण्याचा प्रयत्न करावा. आता इथले काही सदस्य आहेत, अध्यक्ष मंडळ आहे, सदस्य आहेत, त्यांच्याशी आपण प्रत्यक्षरित्या बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव ओमकार विक्रम सुरुळे. मी कात्रपच्या इच्छापूर्तीचा अध्यक्ष आहे. सर्वप्रथम तर सर्व भाविकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. <clears throat> Ganeshotsav एक वेगळीच ऊर्जा निर्माण करून येतो सगळ्या भाविकांच्या मनामध्ये. एक वेगळाच उत्साह असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना इच्छा असते की गणपती बाप्पा आपला कधी येतोय.
बरोबर.
10 दिवस गणपती बाप्पाचे कसे जातात हे काहीच कळत नाही आपल्याला. 10 दिवस पण अपुरे पडतात असं बघायला गेलं तर. बट जो तो आपल्या परीने बाप्पाची सेवा करत असतो. तर इच्छापूर्तीचा थोडासा कन्सेप्ट ह्यावेळी थोडासा वेगळा आहे आपला. म्हणजे मला तर आमच्या समस्त कार्यकर्त्यांना असंच वाटतं की हा जो कन्सेप्ट आहे म्हणजे एक रथधारी म्हणजे बोलतो विष्णू अवतारी बोलतो आपण, <clears throat> त्या अवतारातला हा मूर्तीचा बाप म्हणजे बाप्पाची मूर्ती ही आपण आणलेली होती यावर्षी पूर्णपणे. आणि हा बघाल तर पूर्णपणे ढगामध्ये आहे आणि साईडला बाप्पाच्या बाजूला रथ आहे प्रॉपर बाप्पाचा, आणि पुढे दोन बाप्पाचे दोन घोडे विराजमान आपण डेकोरेशन मध्ये केलेला आहे. असा आपला सुंदर एक देखावा आहे यावर्षी.
तर अजून कशा पद्धतीचे उपक्रम घेण्यात आलेले आहे मंडळाद्वारे?
दरवर्षीप्रमाणे लहान मुलांचे खेळ, महिलांचे खेळ तिथे आयोजित केले जातात. तसेच शिबिर ठेवले होते, ब्लड प्रेशर वगैरे, रक्तदान हे असे विविध प्रकारचे शिबिर आपण राबवले होते. आता आज सत्यनारायणची पूजा ठेवली होती आणि आज महाप्रसाद देखील ठेवलेला आहे. तो आता थोड्या वेळातच सुरू होणार आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव नितीश गायकवाड.
तर कसं मनोगत आहे सर, कितवं वर्ष आहे मंडळाचं?
माझं नाव कृपेश जाधव. यावर्षी आपलं 17वं वर्ष आहे. आपण 17 वर्ष अथक नवीन नवीन कार्यक्रम जसे वृक्षारोपण, त्याचबरोबर नेत्र चिकित्सक शिबिर, त्याचबरोबर लहान मुलांचे खेळ, चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची या पद्धतीचे आपण खेळ उपक्रम ठेवत असतो. त्यामुळे मुलांना नवीन काहीतरी शिकता येतं, मुलं आपल्या मंडळामध्ये जोडली जातात. नवीन नवीन त्यांना शिकल्यामुळे आपल्या लोकमान्य टिळकांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनी एकजूट यावी, एकजुटीतून आपण पुढे जाऊन आपल्या समाजाचं कल्याण कसं करता येईल यासाठी आम्हा अथक प्रयत्न चालू असतात.
बरोबर. तर काही चिमुकली आहे इथे, एक चिमुकली आहे आपल्याकडे इथे, तिला आपण बोलायचं. काय नाव तुझं?
आराध्या सचिन पांडे.
आराध्या, तिथे बघून सांग, कसं वाटतंय आज गणपती बाप्पांच्या इथे तू रोज दर्शनाला येते तर?
आराध्या. चांगलं वाटतं.
छान वाटतंय. कोणत्या शाळेत जातेस?
कार्मेल.
तर एक वेगळाच उत्साह इथे आहे. काही आजीबाई आहेत, आपण ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना बोलूया. नमस्कार. तर काय बोलाल, गणपती बाप्पा इतकं सुंदर असं मोहक रूप दिसतंय, इथे जवळच असतात का तुम्ही राहायला?
हो.
तर रोज म्हणजे गणपती बाप्पाचं मंदिरात दर्शन होतं, आज मंडळात होतंय, तर कसं वाटतंय?
लय सुंदर वाटते, मस्त मन भरून जाते, समाधान.
काय बोलाल आजी?
काय नाही, मन भरून झाले या, मस्त वाटतं या, छान आहे. असंच असावं वर्षानुवर्षे, आनंदच व्हावा.
कात्रपचा इच्छापूर्ती या मंडळाला आणि या खरंच गणरायातर्फे आपण या मंडळाचं भरपूर असं कल्याण हो, खूप छान असं त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो आणि पुढील वाटचालीसाठी आपण त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया, कारण आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावरती खूप सुंदर असं हास्य आणण्याचं काम हे मंडळ करत आहे. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. Thank you.